नमस्कार. आज आपण मूळव्याध, फिशर आणि भगंदर या काही सामान्य पण खूप म्हणजे खूप त्रासदायक समस्या आहेत, तर यासाठी घरगुती आणि आयुर्वेदिक काय उपाय असू शकतात यावर जरा बोलूया. आपल्याकडे एक आयुर्वेदिक माहिती पुस्तिका आहे आणि त्यात पारंपरिक आणि नैसर्गिक दृष्टिकोन काय आहे हे बघायला मिळतं. तर यातले नेमके कोणते उपाय महत्त्वाचे आहेत जे सहज करता येतील आणि त्यामागचं लॉजिक काय आहे हे समजून घ्यायचा आपला प्रयत्न राहील. सुरुवात करूया का? बरं, मग सगळ्यात आधी मूळव्याध म्हणजे पाईल्स. घरगुती उपायांमध्ये काय आहे? एक म्हणजे दिवसातून 2-3 वेळा 10-15 मिनिटं कोमट पाण्यात बसणं, सिट्स बाथ म्हणतात त्याला. याने सूज आणि वेदना दोन्ही कमी होतात असं म्हणतात. आणि जर बाहेरून त्रास असेल तर कोरफडीचा ताजा गर लावल्याने पण जळजळ आणि खाज कमी होते. कधीकधी बर्फाचा शेक पण तात्पुरता आराम देतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बद्धकोष्ठता, कॉन्स्टिपेशन टाळणं. त्यासाठी मग केळी, पपई, पालेभाज्या म्हणजे फायबर जास्त असलेला आहार आणि भरपूर पाणी, साधारण 8-10 ग्लास तरी.
अगदी बरोबर. आणि आयुर्वेद पण याच गोष्टीला धरून चालतो. म्हणजे बघा, मूळव्याधीचं मूळ कारण काय, तर बद्धकोष्ठता आणि बिघडलेलं पचन. त्यामुळे बद्धकोष्ठतेवर उपाय म्हणून त्रिफळा चूर्ण खूप प्रभावी आहे. ते पचन सुधारायला मदत करतं. आणि मूळव्याधीचा त्रास कमी करण्यासाठी म्हणजे वेदना आणि सूज यासाठी अर्शोघ्नीवटी किंवा अर्शकल्पवटी अशा काही गोळ्या आहेत. बाहेरून लावण्यासाठी कासीसारी तेल वापरतात. त्याने रक्तस्राव थांबायला आणि सूज उतरायला मदत होते. हरितकी म्हणजे आपला हिरडा, तो आतड्यांची हालचाल सुलभ करतो, त्यामुळे शौचाला जोर करावा लागत नाही.
अच्छा, म्हणजे आयुर्वेद फक्त लक्षणांवर नाही तर प्रॉब्लेमच्या मुळाशी जातोय. बरोबर. आता फिशरबद्दल बोलूया. ॲनल फिशर ही म्हणजे गुदद्वाराला पडलेली एक भेग असते आणि ती खूप दुखते. इथे घरगुती उपायांमध्ये काय सांगतात, तर त्या भेगेला आराम मिळावा म्हणून खोबरेल तेल किंवा आपलं साजूक तूप लावायचं. दिवसातून दोनदा कोमट पाण्यात थोडं खडेमीठ टाकून शेक घेणं पण फायद्याचं ठरतं असं म्हणतात. जखम भरायला मदत होते आणि शौचाला त्रास होऊ नये म्हणून भिजवलेले मनुके, अंजीर किंवा जवस खावेत. आणि हो, मसालेदार तळलेले पदार्थ तर टाळलेलेच बरे, त्रास वाढवतात ते.
आयुर्वेदिक दृष्टिकोन पण हाच आहे की जखम भरणं आणि वेदना कमी करणं. त्यासाठी जात्यादी तेल नावाचं एक औषधी तेल आहे, ते जखम भरायला मदत करतं. सूज कमी करण्यासाठी गंधक रसायन वापरलं जातं कधीकधी. ते एक आयुर्वेदिक, काय म्हणतात त्याला, मिनरल बेस्ड मिश्रण आहे.
शौच सुलभ होण्यासाठी म्हणजे भेगेवर ताण येऊ नये म्हणून अविपत्तिकर चूर्णासारखं एखादा सौम्य रेचक वापरतात. यष्टीमधू म्हणजे ज्येष्ठमध, ते पण त्याच्या शामक आणि जखम भरण्याच्या गुणधर्मामुळे इथे उपयोगी पडतं.
ओके, म्हणजे दोन्हीकडे एक गोष्ट कॉमन आहे की जागा स्वच्छ ठेवणं आणि शौचाला त्रास न होऊ देणं. आता तिसरी समस्या, भगंदर, fistula. ही जरा जास्त गंभीर आहे, नाही का? ती एक नळीसारखी जखम असते जी गुदद्वाराजवळून आतून सुरू होऊन बाहेर त्वचेवर कुठेतरी उघडते. खरं तर घरगुती पातळीवर यात फार काही करण्यासारखं नसतं, पण काही सपोर्टिव्ह गोष्टी करता येतात. जसं की हळद घातलेलं दूध पिणं, हळदीमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत. कडुलिंबाच्या पाण्याने ती जागा स्वच्छ ठेवणं, कडुलिंब अँटीसेप्टिक आहे. तेलकट जंक फूड पूर्ण बंद आणि जागा कोरडी ठेवणं महत्वाचं, म्हणजे इन्फेक्शन वाढत नाही.
हो, भगंदर ही खरंच एक गुंतागुंतीची समस्या आहे आणि आयुर्वेदामध्ये यासाठी एक खूप विशेष उपचार पद्धत आहे, क्षारसूत्र थेरपी. यात काय करतात की औषधी वनस्पतींचा लेप दिलेला एक विशिष्ट धागा असतो, तो त्या भगंदराच्या मार्गात ठेवला जातो. तो धागा हळूहळू ती जखम आतून भरून काढतो आणि तो मार्ग बंद करतो. ही खूप प्रभावी पद्धत आहे, पण फक्त तज्ज्ञांच्या देखरेखीखालीच करायची असते. घरी करण्यासारखं काही नाहीये यात.
अच्छा, ही क्षारसूत्र थेरपी इंटरेस्टिंग आहे.
हो, आणि या व्यतिरिक्त स्वच्छतेसाठी त्रिफळाचा काढा वापरतात. जंतुसंसर्ग कमी करायला निंबू गुग्गुळ उपयोगी आहे आणि रक्तशुद्धीसाठी किंवा जखम लवकर भरण्यासाठी मंजिष्ठा आणि आपली हळद म्हणजे हरिद्रा यांचा वापर केला जातो.
बरं, या स्पेसिफिक उपायांशिवाय आयुर्वेद काही जनरल लाईफस्टाईल चेंजेसबद्दल पण सांगतो का? म्हणजे या सगळ्या समस्यांसाठी?
नक्कीच. आयुर्वेद फक्त आजारावर उपचार नाही करत, तर तो होऊच नये यावर जास्त भर देतो, प्रिव्हेन्शन. यासाठी संतुलित दिनचर्या म्हणजे दिनाचार्य आणि योग्य आहार विहार म्हणजे आपलं खाणंपिणं आणि राहणीमान हे पाळायला सांगतात. पचनाच्या समस्या आणि स्ट्रेस म्हणजे तणाव यांचा खूप जवळचा संबंध आहे. तणावामुळे पोटाचं, आतड्यांचं काम बिघडू शकतं.
हो, हे खूप महत्वाचं आहे. मग हा तणाव कमी करायला काही सोपे मार्ग आहेत का?
आहेत ना. वज्रासन, मलासन, पवनमुक्तासन ही साधी योगासनं पचनमार्गासाठी खूप चांगली आहेत आणि अनुलोम विलोम सारखे प्राणायाम, त्याने स्ट्रेस कमी होतो, मन शांत होतं. नियमित योगा आणि प्राणायाम फक्त या समस्यांसाठीच नाही, तर ओव्हरऑल हेल्थसाठी खूप फायद्याचा आहे.
तर आजच्या आपल्या बोलण्यातून मूळव्याध, फिशर आणि भगंदर या तिन्हीवर घरगुती आणि आयुर्वेदिक असे बरेच उपाय समोर आले. म्हणजे पर्याय बरेच आहेत.
हो, पण एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. कोणताही उपाय करण्यापूर्वी, विशेषतः आयुर्वेदिक औषधं घ्यायची असतील किंवा क्षारसूत्रासारखी ट्रीटमेंट करायची असेल, तर अनुभवी वैद्य किंवा डॉक्टरांचा सल्ला घेणं अनिवार्य आहे.
प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते, त्यामुळे स्वतःच्या मनाने काहीही करणं धोकादायक ठरू शकतं.
अगदी बरोबर. हे खूप महत्वाचं आहे. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. आपल्या रोजच्या सवयी, आपला आहार, आपली दिनचर्या यात केलेले छोटे छोटे पॉझिटिव्ह बदल अशा कित्येक तरी त्रासदायक समस्यांना लांब ठेवायला किंवा नियंत्रणात आणायला मदत करू शकतात, नाही का? याचा विचार नक्की करायला हवा.